ही दृश्य नीट पहा. अपघातातील जखमीला एका गाडीतून हॉस्पिटलला नेलं जात आहे, पण या गाडीच्या चालकाच्या मनात भलतंच होतं. हा सगळा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय हे तो चालक विसरला होता. शेवटी या व्हायरल व्हिडिओमुळेच पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले. जखमी तरुणासोबत नेमकं काय घडलं, ही घटना कुठे घडली हे आम्ही सांगणार आहोत. पण त्याआधी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक, इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं पेज फॉलो करायला विसरू नका. जळगाव जामोदमधला मनसाराम वासकले हा 22 वर्षांचा तरुण लग्न सोहळ्यासाठी बाईकवरून भिंगारात गेला होता. 30 एप्रिलला तिथून परतत असताना निमखेडी ते सुनगाव मार्गावर गोराडा धरणाजवळ मालवाहू गाडीनं त्याला धडक दिली. या धडकेत तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर स्थानिक तिथे जमले. मिनी टेम्पो चालकाने सर्वांसमक्ष त्याला हॉस्पिटलला दाखल करण्याची तयारी सुद्धा दाखवली. स्थानिकांनी त्या जखमी तरुणाला त्या पिकअपमध्ये बसवलं. तो मिनी टेम्पो ड्रायव्हर जखमीला हॉस्पिटलला घेऊन गेला असेल असं स्थानिकांना वाटलं होतं, पण त्या ड्रायव्हरने माणुसकीलाच काळीमा फासला. तिथून निघाल्यानंतर बऱ्हाणपूर रोडवरील जंगलात जखमी मनसारामला गाडीतून ढकलून दिलं आणि गाडी घेऊन पळून गेला. 2 मेला पोलिसांना निर्जन स्थळी मृतदेह आढळल्याचा फोन आला. पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले. तपासाची चक्र वेगानं फिरू लागली. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आणि बऱ्हाणपूर रोडवर आढळलेला मृतदेह हा एकच असल्याचं समोर आलं. या आधारे पोलिसांनी अवघ्या तासाभरातच पिकअपचा चालक योगेश सोपान महाजन याला अटक केली. मात्र या घटनेनं काही प्रश्न उपस्थित झालेत. जळगाव जामोदवरून मध्य प्रदेशला जाण्यासाठी सातपुड्यातून एक रस्ता आहे. या मार्गावरून भरधाव वाहनांमुळे अपघाताचे प्रमाण वाढतंय. त्यामुळे इथे पोलिसांनी लक्ष देण्याची मागणी केली जाते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मार्गावर पोलीस, महसूल विभागाचे कर्मचारी पहारा देत आहेत. या चौकीत जखमी तरुणाला घेऊन जाणाऱ्या पिकअपची नोंद नाहीये. मार्गावरील वाहनांची तपासणी करण्यात हलगर्जीपणा होतोय का, असा प्रश्नही उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.